मार्केटमध्ये ना एवढा matar स्वस्त मिळायला लागलेला आहे, खूपच स्वस्त मिळायला लागला आहे आणि मटरसुद्धा एवढा छान यायला लागला, एकदम हिरवागार फ्रेश matar मिळतोय. तर matar एवढा स्वस्त आहे तर ही रेसिपी तर झालीच पाहिजे किंवा ही snacks recipe झाली पाहिजे. तर आज आपण matar nuggets बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी matar सोलून घेतलेला आहे, छान हिरवागार matar आहे. तर एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक कप इतकं matar ॲड करायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार आपल्याला लसणाच्या कळ्या ॲड करायच्या आहेत. आता हे मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता लगेच गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे नॉनस्टिक पॅनसुद्धा वापरू शकता. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल ॲड करायचं आहे आणि आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे. इथे ना आपल्याला खूप जास्त तेल ॲड करायचं नाही, एक चमचाभर तेल आपल्याला पुरेसं होईल. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान फुटू द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा किंवा टेबलस्पून इतकं आपल्याला पांढरी तीळ ॲड करायची आहे. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला इथे चिली फ्लेक्स ॲड करायचा आहे. आता जो आपण वाटून घेतलेला मिरची, matar आणि लसणाची पेस्ट आहे ना, ती पण इथे ॲड करायची आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी याला तेलामध्ये परतून घ्यायचं. बघा अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आहे. तसं तर खूप वेळ भाजायची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत थोडंसं तेलामध्ये याला परतून घेऊया. तर बघा इथे मी दोन तीन मिनिटापर्यंत छान तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. आता ना आपल्याला याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे. तर बघा इथे मी थ्री फोर कप इतकं रवा घेतलेला आहे. तुम्ही ते एक कपाचं सुद्धा एक कप सुद्धा रवा घेऊ शकता, पण मी इथे थ्री फोर कप रवा घेतलेला आहे. आणि बघा इथे मी मोठा रवा घेतलेला आहे. इथे तुमच्याकडे जो रवा अवेलेबल आहे तो रवा इथे वापरू शकता. बारीक जो सगळ्यात बारीक येतो ना तोही वापरू शकता किंवा मोठा असतो ना जो उपम्यासाठी वापरला जातो तोही वापरू शकता. तो ॲड केल्यानंतर दोन तीन मिनिटापर्यंत परत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या कपाने मी रवा मोजलेला आहे त्याच कपाने दीड कप इतकं पाणी ॲड करायचं आहे. आता ना आपल्याला जोपर्यंत हा पूर्ण बॅटर जसं आपण पीठ मळून घेतो की नाही, पिठासारखा होत नाही तोपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटं लागतात. चार पाच मिनिटांमध्ये हा पूर्णपणे घट्ट होतो, कारण रवा असल्यामुळे ना पटकन पाणी शोषून घेतो आणि घट्टसर असा गोळा तयार होतो. बघा गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून तीन मिनिटासाठी तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर बघा इथे तीन चार मिनिटं झालेले आहेत, व्यवस्थित वाफ आलेली आहे. आणि आता बघा काढल्यानंतर बऱ्यापैकी पाणी याच्यातला सुकलेला आहे. आता थोडंसं आपण याला असंच मिक्स करून घेऊया आणि याच्यातला जो एक्स्ट्राचं पाणी आहे ना तो आता आपल्याला पूर्णपणे याच्यातला ड्राय करून घ्यायचा आहे. तर बघा कंटिन्युअसली याला दोन तीन मिनिटापर्यंत असंच मिक्स करत राहणार ना तर याच्यातला पूर्ण पाणी ड्राय होऊन जातो, कारण याच्यामध्ये रवा असल्यामुळे पटकन फुलतो रवा आणि पूर्ण पाणी शोषून घेतो. तर बघा कन्सिस्टन्सी बघा खूप घट्टसर झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता जोपर्यंत हा पूर्ण बॅटर थंड होत नाही थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा बॅटर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि जसे आपला पोळीचा पीठ असतो की नाही तशाच प्रकारची ते कन्सिस्टन्सी झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त हार्ड पण करायचं नाही. तर आता मी हे सगळं ना एका बोर्डवर काढून घेतलेलं आहे. बघा थोडंसं हाताने याला मळून सॉफ्ट करून घेऊया. त्यानंतर इथे मी ना दोन पोर्शनमध्ये याला डिवाइड करून घेणार आहे, कारण एकाच वेळेला एवढे मोठे रोल्स आपण तयार करणार नाही, तर थोडेसे छोट्या साईजचे रोल आपण बनवून घेऊया. तर बघा इथं मी थोडंसं बॅटर घेतलेलं आहे, हाताने सॉफ्ट करून घेतलं आहे. जर थोडंसं हाताला जास्त चिपकत असेल ना, थोडंसं वरून आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे स्प्रिंकल करायचं, खूप जास्त पण नाही, हाताने थोडंसं आपल्याला लावायचं अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढे पातळ नगेट्स बनवायचे आहेत ना त्या साईजमध्ये आपल्याला याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी छान असा रोल करून घेतलेला आहे. आता दोन कट करून घेणार आहे. परत त्याला थोडंसं पातळ करून घेऊया, कारण हे खूपच जाड वाटत आहे, त्यासाठी आपण ना थोडेसे अजून पातळ करून घेऊया याला. तर बघा इथे मी छानपैकी रोल करून घेतलेला आहे आणि जो दुसरावाला रोल आहे ना तो पण आपल्याला तशाच प्रकारे एकदम एका साईजमध्ये करून घ्यायचा आहे. एक जाड एक पातळ एक मोठं एक छोटं करायचं नाही, सगळे आपल्याला एका साईजमध्येच करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला बघा इथे एक इंच इतकं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खूप मोठे पण कट करायचे नाही, छान असे छोटे छोटे कट करायचे, एका साईजमध्येच कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे थोडंसं चाकूला जर जास्त चिपकत असेल थोडंसं वरून कॉर्नफ्लॉवर लावा किंवा तेल लावा आणि परत सगळे आपल्याला नगेट्स इथं कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर हाताने त्याला छान असं प्लेन एक शेपमध्ये करून घ्यायचं, रॉडच्या शेपमध्ये बघा अशा प्रकारे व्यवस्थित त्याला हाताने सॉफ्ट करून घ्यायचं सगळ्या बाजूने. तर बघा इथे मी एक नगेट्स बनवून दाखवलेला आहे, अजून एक बनवून दाखवते बघा. छान असं दोन्ही बाजूने हाताला थोडंसं रोल करायचं आणि प्रेस देऊन व्यवस्थित त्याला शेप द्यायचं. त्यानंतर बघा सगळे नगेट्स इथे मी बनवून घेतलेला आहे. आता थोडंसं वरून आपण डस्टिंग करूया कॉर्नफ्लॉवरची, म्हणजे तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटणार नाही त्याच्यासाठी. तसं तर ते फुटणार नाही कारण त्याच्यामध्ये रवा असल्यामुळे, पण थोडंसं आपण सेफ साईडसाठी म्हणून थोडंसं कॉर्नफ्लॉवर अशा प्रकारे ॲड करायचं, स्प्रिंकल करायचं आणि आणि सगळ्या नगेट्सवर ना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर बघा आपले नगेट्स इथे तयार झालेले आहे. आता मी हे सगळं ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेच इकडे मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही याला ना महिनाभर फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. पण आता तुम्ही हे किटी पार्टीसाठी किंवा snacks म्हणून संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा बनवू शकता. तर बघा गॅसवर तेल तापण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही, कोमट गरम करायचं, मीडियम. तर बघा इथे तेल छान गरम झाल्यानंतर सगळे नगेट्स त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला नगेट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम हाय फ्लेम ठेवायची नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मध्ये मध्ये याला फिरवत जायचं, टाकल्याबरोबर जास्त फिरवायचं नाही, नाहीतर त्याचा शेप बिघडतो किंवा तुटण्याचे चान्सेस असतात. म्हणून थोड्या वेळानंतर तुम्ही याला व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करा, म्हणजे तळून घ्या.
आणि बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम कुरकुरीत क्रंची असे नगेट्स बनून तयार होतात. तर बघा आपली ही पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. इथे मी प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा इथे मी सगळे नगेट्स काढून घेतलेले आहे. आता लगेच मी दुसरी बॅच सुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी दुसरी बॅच पण टाकलेली आहे. थोडे थोडे करूनच तळायचं, एका वेळेला भरपूर टाकायचं नाही, नाहीतर एका वेळेला भरपूर टाकणार तर व्यवस्थित तळले जात नाही. तर मीडियम गॅस करायचं. मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळे नगेट्स तळून घ्यायचे आहेत. छान असं लाईट गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे नगेट्स तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. चार ते पाच मिनिटं लागतात मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळे नगेट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं करून दोन चार बॅचमध्ये आपल्याला हे नगेट्स फ्राय करायचे आहेत. आणि आपले सगळे नगेट्स इथे फ्राय करून तयार झालेले आहेत. आता मी सगळे नगेट्स एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. एक सारखे कलरमध्ये छान असा शेप आलेला आहे. एक आपण फोडून बघूया. बघा किती क्रिस्पी झालेला आहे ना, एकदम खुसखुशीत, मधून एकदम सॉफ्ट. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच अजून snacks च्या रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.